नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan sawant RC चॅनलमध्ये. आणि आज जी आपण property पाहत आहोत ही thane ईस्ट स्टेशनपासून अगदी 5 मिनिटांवरती ही property अवेलेबल आहे. तुम्ही building च्या आजूबाजूचा परिसर पाहू शकता. 99% काम पूर्ण झालेलं आहे. 8 माळ्याची building आहे. आज आपण 7व्या माळ्यावरती 1 BHK flat पाहणार आहोत. तुम्ही building पाहू शकता. हा आहे building चा एंट्रन्स आणि या फ्लॅटची जी प्राईज आहे ही विथ कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही या property ची व्हिजिट करू शकता आणि building पूर्णपणे पाहू शकता. हा building च्या बाजूचा परिसर आहे जो आहे पार्किंग. ठाणा ईस्टला ही property अवेलेबल आहे. अगदी walking डिस्टन्स 5 मिनिटे आहेत. building च्या बाजूचा पार्किंगचा परिसर पाहू शकता तुम्ही. 8 माळ्याची building आहे. 7व्या माळ्यावरती 1 BHK flat available आहे. बाकीचे फ्लॅट सोल्ड झालेले आहेत. पार्किंगचं काम चालू आहे. हा आहे मेन गेट. आता आपण 1 BHK flat पाहूया.
नहीं, आप 5 लाख बोल रहे हो तो उसका पता है हमें 71 का 5, 6, 7 लाख का 5 लाख।
तुम्ही समोर पाहताय हा आहे 1 BHK flat आणि ज्याचा कार्पेट एरिया आहे 492, 492. समोरच तुम्ही पाहताय हा आहे प्रशस्त असा हॉल. समोर विंडो दिलेली आहे. आणि या फ्लॅटची जी प्राईज आहे ही व्हिडिओच्या शेवटी विथ कॉन्टॅक्ट नंबर दिलेली आहे. जर कोणाला ही property आवडली असल्यास नक्की कॉल करा आणि property ची व्हिजिट करू शकता. न्यू property आहे. ऑलमोस्ट 99% काम पूर्ण झालेलं आहे. 7व्या माळ्यावरती फक्त हा 1 BHK flat available आहे. ठाणा स्टेशनपासून अगदी 5 मिनिटांवरती ही building आहे. 8 माळ्याची building आहे. 7व्या माळ्यावरती हा 1 BHK flat available आहे. हा आहे हॉलमधून व्ह्यू. आणि या फ्लॅटची जी प्राईज आहे ही प्राईज निगोशिएबल प्राईज आहे. तुम्ही पाहताय हा आहे प्रशस्त असा हॉल.
आता आपण किचन पाहूया. याचा कार्पेट एरिया आहे 492. समोरच तुम्ही पाहता हे आहे किचन. किचनही असं प्रशस्त दिलेलं आहे. या फ्लॅटची जी प्राइस आहे ही निगोशिएबल प्राइस आहे. जर कोणाला ही property आवडल्यास नक्की कॉल करा आणि property ची व्हिजिट करू शकता. किचन तुम्ही पाहू शकता. समोरच तुम्ही पाहताय हा आहे कॉमन टॉयलेट बाथरूम. याच्या आतमध्ये सुद्धा स्पेस आहे जो तुम्हाला मी दाखवतो. आणि हा फ्लॅट कोणाला आवडला असल्यास नक्की कॉल करा आणि फ्लॅटची व्हिजिट करून पूर्ण माहिती घेऊ शकता. ही एवढी जागा आहे बाजूला जी आपण यूज करू शकतो. हा आहे कॉमन टॉयलेट बाथरूम. ही जागा पाहू शकता. याचा कार्पेट एरिया आहे 492. आता आपण बेडरूम पाहूया. समोरच तुम्ही पाहताय हा आहे प्रशस्त असा बेडरूम. बेडरूमचा स्पेस पाहू शकता. बेडरूमला समोरच विंडो दिलेली आहे आणि विंडोमधून तुम्ही व्ह्यू पाहू शकता. thanestation अगदी 5 मिनिटांवरती आहे. ठाणा ईस्टला ही property अवेलेबल आहे आणि या property ची जी प्राईज आहे ही व्हिडिओच्या शेवटी विथ कॉन्टॅक्ट नंबर दिलेली आहे. प्राईज ही निगोशिएबल आहे. जर कोणी या फ्लॅटमध्ये इंटरेस्टेड असतील तर नक्की कॉल करा. जो स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत आहे त्यावरती कॉल करून तुम्ही फ्लॅटची व्हिजिट करू शकता. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan sawant RC चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेडरूममधील स्पेस तुम्ही पाहू शकता आणि हा फ्लॅट 7व्या माळ्यावरती अवेलेबल आहे.
आणि हा फ्लॅट कोणाला आवडला असल्यास नक्की कॉल करा आणि फ्लॅटची व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. Thank you, धन्यवाद.